हॅलो फ्रेंड्स, तर उपीट बनविण्यासाठी मी इथे घेतलेला आहे पाव किलो जाड रवा. तर ह्याला मी तुपामध्ये छान भाजून घेतलेला आहे. तर आता रवा आपण साईडला काढून घेतलेला आहे. इथे एक कढाई घेतलेली आहे, त्याला मी 2 टेबलस्पून ऑइल घातलेला आहे. त्यामध्ये हाफ टेबलस्पून उडदाची डाळ, 8 ते 10 मेथी दाणे आणि 1 चम्मच राई भाजून घ्यायचा आहे. आणि आता थोडंसं खरपूस भाजल्यानंतर त्यामध्ये घालणार आहोत आपण एक कढीपत्त्याची डाळ. तडतडल्यानंतर आपल्याला घालायचं आहे त्यामध्ये 2 मोठे मोठे कांदे. तर आपला रवा पाव किलो असल्यामुळे आपल्याला कांदा थोडा जास्त लागणार आहे, त्यामुळे मला उपीटमध्ये किंवा कांदा पोहेमध्ये कांदा जास्त असलेला खूप आवडतं. तर इथे घेतलेले आहेत 8 ते 10 हिरव्या मिरच्या. मिरच्या ही फ्रेंड्स कमी तिखट असल्यामुळे मी थोड्या जास्त घातलेल्या आहेत. जर मिरच्या तिखट असतील तर 2 ते 4 मिरच्या घातल्या तरी खूप होतात. आणि इथे मी घेतलेला आहे एक मीडियम साईजचा टोमॅटो. तर टोमॅटोची काही आवश्यकता नसते, ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल. हाफ टेबलस्पून हळद, तर आता आपण इथे घालणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ घातल्यावरती आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर आता आपण रवा भाजून घेतलेला जो होता तो आपल्याला ह्यात घालून मिक्स करून घ्यायचा आहे छानपैकी. तर आपण हे मिक्स करून घेतल्यानंतर आता ह्याला थोडं 1 ते 2 मिनिटापर्यंत झाकून ठेवायचं आहे. 1 ते 2 मिनिटं झाकून झाल्यानंतर आपल्याला झाकण काढून पुन्हा हलवून घ्यायचं आहे. तर मी तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर फ्रेंड्स, पाणी जास्त कडक असं तापवायचं नाही आहे, तर कोमट पाणी आपल्याला करायचं आहे. जास्त कडक पाण्यामुळे रवा असं कडक होतो, त्यामुळे आपल्याला कोमट पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर पाहू शकता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हलवून घ्यायचं आहे उपमा आपला. तर आता मला ह्यामध्ये अजून पाण्याची आवश्यकता वाटते, तर मी अजून थोडं पाणी यात घालत आहे आणि पुन्हा हलवून घेत आहे.
तर फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता आपला रवा कसा सॉफ्ट झालेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालण्याची आवश्यकता नाही आहे. तर ह्यामध्ये मी घालते आता कापून ठेवलेली कोथिंबीर. कोथिंबीर आपण जेवढी जास्त घालू तेवढा उपम्याला स्वाद खूप छान येतो आणि सुगंधही छान येतो. तर हे छान हलवून घ्यायचं आहे. कोथिंबीर घातल्यानंतर थोडा वेळ आपल्याला पुन्हा झाकण लावून ठेवायचं आहे. तर एक किंवा अर्धा मिनटं आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे. तर आता आपला उपमा खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही आता एका प्लेटमध्ये काढून सर्व करू शकता. तर फार छान असा सुगंधही खूप येत आहे आणि फ्रेंड्स, उपमाही अगदी सुंदर झालेला आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.